तर मित्रांनो, दिनांक 1, 5, 1, 6, 1, 7, 1, 8, 1, 9 आणि 20 डिसेंबर रोजीचे सर्व राशींचे भविष्य आपण जाणून घेणार आहोत. यामधील काही राशींना या दिवसांमध्ये मोठे यश मिळेल, भाग्य चमकेल, तर काही राशींना या दिवसांमध्ये मोठे आर्थिक आणि व्यवहारिक फटके सुद्धा बसू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या राशी या दिवसांमध्ये नशीब चमकवतील आणि कोणत्या राशींना या महिन्यात बरंच काही गमवावे लागेल हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात का कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला सुरू करण्या अगोदर तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूची तुमच्यावरती कृपा नेहमी होत राहील. 14 तारखेला पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेपासून अनेक ग्रहांचे गृह नक्षत्र बदलणार आहेत. काही राशींचा क्षणी बलवान होणार आहे तर काही राशींचा शुक्र बलवान होणार आहे. काही राशींच्या गुरु दुसऱ्या राशीत प्रवेश करणार आहे, त्यामुळे या दिवसांमध्ये ह्या गोष्टी घडून येणार आहेत. तर मित्रांनो, कोणतेही प्रकारचा उशीर न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजची पहिली राशी आहे मेष राशी. भागीदारीत व्यवसाय करण्याची शक्यता आहे. उपजीविकेच्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींनी सहकाऱ्यांशी सामंजस्याने वागल्यास त्यांना नवीन आशेचा किरण मिळेल. इकडे तिकडे गोष्टींमध्ये अडकू नका. विरोधकांशी सावधपणे वागा. दुसरी राशी आहे वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी आर्थिक मदत मिळण्याची शक्यता कमी आहे. बजेटवर लक्ष ठेवूनच पुढल्या योजना आखा. नोकरीत स्थान बदलू शकते. महत्त्वाच्या कामातील अनावश्यक अडथळे आपोआप दूर होतील. करिअर आणि व्यवसायात चांगले स्थान राखाल. खर्च अधिक होईल. राजकारणात पद आणि प्रतिष्ठा वाढेल. अनुचित घटना घडण्याची शक्यता आहे, सावध रहा. तिसरी राशी आहे मिथुन राशी. शकतो समजूतदारपणे व्यवसाय करण्याकडे लक्ष द्या. कामावर लक्ष केंद्रित करा. राजकारणात तुमचे स्थान वाढेल. कामाच्या जबाबदाऱ्यांपासून मागे हटू नका. तुम्हाला नवीन जबाबदारी मिळू शकते. नोकरीचा शोध पूर्ण होईल. कोर्टातील खटल्यांसंबंधीचे अडथळे मित्रांच्या मदतीने दूर होतील. व्यवसायात नवीन सहकारी मिळतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर नेहमी होत राहील. चला तर मग पुढील राशी पाहूयात.
चौथी राशी आहे कर्क राशी. कार्यक्षेत्रात वेळेवर पावले उचलाल. अष्टपैलू पद्धतीने काम करण्याच्या सवयीला प्रोत्साहन देईल. अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. राज्याकडून तुम्हाला सकारात्मक माहिती किंवा आदर मिळू शकतो. पद आणि प्रतिष्ठा वाढेल. नोकरीचा शोध घेणाऱ्यांना काम मिळेल. पाचवी राशी आहे सिंह राशी. तुम्हाला मित्रांकडून चांगली बातमी मिळेल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित परीक्षा स्पर्धांमध्ये यश मिळेल. उद्योगधंद्यात उत्पन्नाच्या संधी मिळतील. कठोर परिश्रमाने अधिक लाभ होईल. नोकरीत उच्च अधिकाऱ्यांशी समन्वय राहील. व्यवसायात नवीन प्रयोग फायदेशीर ठरतील. सहावी राशी आहे कन्या राशी. कौटुंबिक चर्चेत कमीत कमी शब्दांत आपले मत मांडण्याची सवय लावा. जवळच्या व्यक्तींशी विनाकारण मतभेद होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी जास्त दबाव राहील. दुसऱ्याच्या भांडणात पडल्याने समस्या निर्माण होऊ शकतात. व्यवसायात मेहनत करूनही अपेक्षित उत्पन्न मिळाल्याने मन अस्वस्थ राहील. नको असलेल्या प्रवासाला जावे लागू शकते. सातवी राशी आहे तूळ राशी. महत्त्वाच्या कामाचे नेतृत्व करण्याची संधी मिळेल. व्यवसायात प्रगतीसह विस्तार होईल. कोर्टाच्या कामात यश मिळेल. राजकारणात पुरस्कार आणि प्रतिष्ठा वाढेल. कुटुंबाकडून चांगली बातमी मिळेल. शासनाच्या क्षेत्राशी निगडीत लोकांना यश मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहत असाल तर नक्कीच भगवान विष्णूंची तुमच्यावर लवकरच कृपा होणार आहे. फक्त या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू लिहायला विसरू नका. नववी राशी आहे वृश्चिक राशी. परदेशात काम करण्याची संधी मिळू शकते. नोकरी व्यवसायात तुम्हाला कठीण स्पर्धेला सामोरे जावे लागेल. राजकारणात भाषण करताना शब्द निवडताना काळजी घ्या. तुम्हाला लोकांच्या रागाचा आणि अपमानाचा सामना करावा लागू शकतो. दहावी राशी आहे धनु राशी. मित्रांसोबत वेळ घालवायला आवडेल. कुटुंबातील आवडत्या लोकांशी भेट होईल. व्यवसायात मनापासून काम कराल. आकर्षक प्रस्तावांचा पाठपुरावा करण्यात यश मिळेल. वैयक्तिक बाबी आणि अभ्यासात रुची वाढेल. राजकारणात वर्चस्व वाढेल. क्रीडाविश्वातील स्पर्धेला सामोरे जाणे आनंददायी ठरेल. 11वी राशी आहे कुंभ राशी. तुम्ही सर्वांशी भेटी आणि संपर्क राखण्यात पुढे असाल.
सामाजिक कार्यात उत्साही राहाल. लाभ आणि विस्ताराची जोड असेल. राज्य आणि सत्ता यांच्याकडून मानसन्मान मिळेल. व्यवसायात नवा करार लाभदायक ठरेल. विरोधकांच्या कारवायांवर लक्ष ठेवा. विश्वासघातकी लोकांपासून सावध राहा. 12वी राशी आहे मीन राशी. अनुकूल परिस्थितीचा जास्तीत जास्त फायदा घ्याल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून सहकार्य मिळेल. उपजीविकेच्या क्षेत्रात सकारात्मकता वाढेल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या सहकाऱ्यांसोबत कामाच्या ठिकाणी सलोखा निर्माण करण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो, हे होते 12 राशींचे राशीभविष्य. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जय हरी विष्णू लिहायला विसरू नका. भेटू आपण एकदा अशा एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.